नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. महाकुंभमेळा जो आहे तो सुरू झालेला आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा महाकुंभमेळा उत्तर प्रदेशातील प्रयागराजामध्ये अत्यंत उत्साहाने जो आहे तो सुरू झालेला आहे. त्याच पद्धतीने त्याची सांगता जी आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्रीच्या दिवशी त्याची सांगता करण्यात येणार आहे. बघा, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे जे आहे नागा साधू यांना मान्यता दिलेली आहे. नागा साधू कोण आहेत, कुठून येतात, कुठे जातात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. <clears throat> भांग पिऊन लाल झालेले डोळे, त्याच पद्धतीने चेहरा हा रागीट, अंगावर भासलेली राख आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा आणि जगापासून मोह माया त्यागून दूर राहणारे लोक तुम्ही म्हणजे नाना नागा साधू जे आहे ते तुम्ही पाहिलेलेच असतील. महाकुंभमेळ्यामध्ये जरी हे वेगळे दिसत असतील पण त्याच्या मागचं कारण म्हणजे त्यांच्या त्याग व असलेली महादेवाच्या प्रती जे आहे श्रद्धा ही संपूर्ण जे आहे त्यांना वेगळं बनवत असते. लाखोच्या संख्येने महा मेळ्यामध्ये येतात ते आणि नंतर अचानक गायब होतात. ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्याच असतात. त्यांच्या जीवनातले जे रहस्य आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की ते इतर बाब बाबांपेक्षा वेगळे का आहे, त्यांना वेगळं का मानण्यात येते, हे संपूर्ण जे आहे ते आपण आता बघणार आहोत. आदिशंकराचार्य मोगल काळामध्ये यांनी हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी, मंदिरांचं रक्षण करण्यासाठी, स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी काही आखाडे जे आहे निर्माण केले होते. त्यापैकी सुदृढ लोकांना त्यामध्ये समावेश करून हिंदू धर्माचं रक्षण व्हावं त्याच्यासाठी निर्माण करण्यात आले होते. नागा साधू बनणं अवघड का असते, त्याच्या मागे सुद्धा कारण आहे. कारण त्यांना बारा वर्ष जे आहे ब्रह्मचर्य पाळावे लागते. त्याचबरोबर जे गुरूंची सेवा करावी लागते, आपल्या त्यागांचा इच्छा ज्या आहेत आपल्या त्याग आपल्या त्या त्यागाव्या लागतात, इच्छा ज्या आहेत त्या त्यागाव्या लागतात. व त्याच पद्धतीने जर नागा साधू जर व्हायचं असेल तर एका आखाड्यामध्ये नोंद असणं खूप महत्त्वाची आहे. दीक्षा घेण्याच्या आधी केस कापण करावे लागते. त्याच पद्धतीने ग कुंभमेळे कुंभमेळा जेव्हा असतो तेव्हा एकशे आठ गंगामध्ये जे आहे एकशे आठ डुबक्या माराव्या लागतात, मग ते महापुरुष म्हणून बनतात. नागासाधू होण्यासाठी तीन टप्पे मानण्यात आलेले आहे. सर्वात प्रथम म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये जे असतं ते स्वतःचं पिंडदान करावं लागतं. त्याच पद्धतीने जेवढं जे काही कुटुंब आहे त्याचंसुद्धा पिंडदान करावं लागतं. हे पिंडदान केल्यानंतर या सगळ्या विधीसाठी जे आहे पाच गुरु आवश्यक असतात. त्यामध्ये भारती, सरस्वती, गिरी, पुरी व जो आहे दिगंबर संप्रदायामध्ये समावेश असतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये अवधूत बनणाऱ्या लोकांना दिगंबर बनायचे असते. त्याच्यासाठी त्यांना जे आहे आखाड्याच्या झेंड्याखाली जे आहे चोवीस तास बिना वस्त्राचं उभं राहावं लागते आणि या सगळ्या परीक्षेत जेव्हा तो पास होतो तेव्हा तिसऱ्या टप्प्यामध्ये तो जातो. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्याला सिद्धी दिगंबर बनायचं असते आणि त्याच्यासाठी त्यांना निपुस्तक बनवतात. प्रयागराजमध्ये दीक्षा मागणाऱ्यांना नागा असे म्हणतात व उज्जैनमध्ये दीक्षा मागणाऱ्यांना खुनी नागा असे म्हणल्या जातं. त्याच पद्धतीने हरिद्वारमध्ये दीक्षा मागणाऱ्यांना जे आहे बर्फा नागा म्हणतात आणि नाशिकमध्ये दीक्षा मागणाऱ्यांना खिचडी नागा असे म्हणण्यात आलेले आहे. हे जे नागा साधू असतात ते कधीही अंथरुणावर झोपत नाही किंवा बसत नाही, ते जे आहे जमिनीवरच झोपत असतात. त्याच पद्धतीने ते कधी आश्रमामध्ये सुद्धा राहतात. वेगवेगळे स्थान आहेत त्यांचे, वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात. त्यांना जिथे माणूस वस्ती नसेल तिथे राहायला आवडतं, कारण ध्यान, योगा हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करत असतात. त्याच पद्धतीने असं म्हटलं जातं की नागा साधू जे आहेत कपडे का घालत नाही, तर त्याच्या मागचं कारण म्हणजे नागा साधू सांगतात की आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हा आपल्या अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते व आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा ते वातावरण जेव्हा आपल्याला सूट होते त्या पद्धतीचं तिन्ही वातावरणात म्हणजे हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे जे ऋतू आहेत त्यामध्ये माणूस सहज जगू शकतो असं ते म्हणतात. व दुसरं कारण जे आहे त्यामध्ये ते सांगतात की आम्हाला योग, साधना हे सर्व करायचं असतं, त्यामुळे प्राणायाम किंवा व्यायाम हे सगळं करण्यासाठी कपडे जे असतात ते अडथळा निर्माण करतात, त्यामुळे जे नागा साधू आहेत ते कपडे घालत नाहीत. नागा साधूंचे तत्व जे आहे ते वेगवेगळे आहे. ते दिवसातून एकच वेळेस खात असतात आणि त्यांना भिक्षासुद्धा जे आहे सात घरातच मागावी लागते. जर सात घरातून त्यांना भिक्षा नाही मिळाली तर त्यांना दिवसभर जे आहे उपाशी राहावं लागते. नागा साधू जे आहेत एक गोष्ट मात्र नक्की सोडत नाही, ती म्हणजे सतरा शृंगार. नागा साधू महाकुंभमेळा जेव्हा असतो तेव्हा सतरा शृंगार करत असतात. त्यामध्ये ते चांदीचे कडे घालतात, पायात चांदीचे हातात कडे घालत असतात, गळ्यामध्ये हार घालत असतात, भस्म लावतात व त्याच पद्धतीने सगळ्या अंगाला राखसुद्धा लावतात, काजळ लावतात, चंदनाचा टिळा लावतात व हातामध्ये डमरू व चिमटा धरलेला असतो. असे विविध जे आहेत ते शृंगार करत असतात.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या थंडीत नागा साधू जे आहेत तप वगैरे कसे करतात, तर त्याच्या मागे सुद्धा कारण आहे. त्याचं रहस्य म्हणजे अंगावर भासलेली राख आणि ध्यान तपश्चर्या. हिमालयामध्ये जे आपली कुंडली आहे त्याला जागृत करतात, रात्रंदिवस त्याच्यावर ते अभ्यास करत असतात व त्यांची असलेली अथांग श्रद्धा जी आहे, महादेवावर असलेली अथांग श्रद्धा श्रद्धा त्याने जे ऊर्जा निर्माण होते त्याच्यामुळे ते कोणत्याही ऋतूमध्ये बिना कपड्याचे राहू शकतात. ध्यान, प्राणायाम आणि वेगवेगळे जे आहे त्या क्रिया करून ते जे आहे आपल्या पूर्ण ऊर्जा निर्माण करतात व आपली जी योगी कुंडली आहे ती जागृत करतात. त्यामुळे त्यांना एक ऊर्जा प्राप्त होते आणि त्यामुळे ते कोणतीही साधना करू शकतात. नागा साधूंची अंतिम यात्रा कशी असते, त्यांच्यावर अंतिम संस्कार कशा पद्धतीने केले जातात. बघा, मानवी जीवनात जेव्हा मृत्यू लो मृत्यू जेव्हा होतो तेव्हा त्याला अग्निडाव दिला जातो, पण नागा साधूंना जे आहे त्यांना अग्निडाव देत नाही, तर त्यांचं जे आहे भूसमाधी त्यांना त्यांना देत असतात. आता भूसमाधी देण्याच्या आधी जे आहे त्यांना जलसमाधी देण्यात येत होती, पण दे जलसमाधी दिल्यामुळे काय व्हायचं की पाणी जे आहे ते प्रदूषित व्हायचं, त्यामुळे त्यांना आता जलसमाधी देत नाही तर त्यांना भूसमाधी दिली जाते. सिद्धी योगाच्या रथातून त्यांना भूसमाधी दिली जाते. अशा पद्धतीने नागा साधूंचं जीवन जे आहे अत्यंत कष्टातून ते पुढे जात असतात, अनेक त्याग त्यांना करावं लागतात. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर महाकुंभमेळ्याला गेले असाल तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया एका अशा छोट्याशा व्हिडिओनी.